मृदां यथा यत्र सर्वलोका दाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं
सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. गोपाल भगवान की जय.
काय झालं?
मुलं झालं, मुलं झालं.
मुलं का मुलगी असं म्हणतात?
मुलं.
मुलं आहे का? अच्छा.
काय करायला पाहिजे.
तिही फळत्या फलवांच्या त्यागी, स्वधर्मा वाचून विरागी, किजे जो यज्ञ सर्वांगी अलंकृत. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 17व्या अध्यायाच्या 176 ओवीचा आपण विचार करतो आहोत. विचार करण्यापूर्वीची एक दुःखद घटना अशी घडलेली आहे की एक महान विद्वान असणारे, महान अभ्यासू असणारे आणि स्पष्ट वक्ता वेदांताचार्य हरिभक्तपरायण परमपूजनीय प्रातस्मरणीय बाबुराव महाराज वाघ हे 16 तारखेला भगवत चरणी विलीन झाले. तेव्हा त्यांना आपण सर्वजण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. एकदा सर्व मोठ्याने गजर करा. फार मोठं दुःख झाले लक्षात ठेवा. पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. तिही फळवांछा त्यागी, स्वधर्मा वाचुणी विरागी, किजे जो यज्ञ सर्वांगी अलंकृत. अशा महात्मा पुन्हा होणे नाही. तोंडावर स्पष्ट, कोणी केवढा जरी असला तरी त्यांना ते तिथंच बोलायचं, त्यांना लगेच त्यांचे काय असतील चुका ते दाखवून द्यायचे. काय आता ते दुर्दैव आहे म्हणा, त्यांचा पाय काढला होता.
पाय काय काढला? गँग्रीन.
डायबिटीस.
हा, डायबिटीस, ठीक आहे.
त्याच्यामुळे ते 16 तारखेला दशमी दिवशी संध्याकाळी गेले.
तीही फळवांछा त्यागी. फार मोठी वारकरी संप्रदायाची हानी झाली.
आणि
असा पुन्हा असं होणे नाही.
नाही आता असं जुने लोक
तीही फळवांछा त्यागी, स्वधर्मा वाचुनी विरागी, की जे जो यज्ञ सर्वांगी अलंकृत. आपला विषय जो चाललेला आहे तो तीन प्रकारचे आपण पाहिले लोक, काही सात्विक आहेत, काही राजसी आहेत, काही तामसी आहेत. तीन लोकांचा तीन प्रकारचा आहार पाहिला आपण. आता सात्विक जे असतात ते कसं कर्म करतात तो विषय चाललेला आहे. तीही फलवांछा त्यागी, स्वधर्मा वाचुनी विरागी, की जे जो यज्ञ सर्वांगी अलंकृत. अर्थात नेहमी सात्विक जे लोक असतात ते फळाची इच्छा न करता कर्म करतात. कर्म तर होणारच आहे, कर्म करावंच लागतं, पण फळाची इच्छा न करता स्वधर्माशिवाय ती दुसरी कुठल्याही प्रकारची क्रिया करत नाही. स्वधर्म निधनम श्रेयः परधर्मो भयावह.
भयावह
सर्वात श्रेष्ठ आहे स्वधर्म.
शोध
तो कसा जरी असला तरी स्वधर्माचं पालन करणं फार गरजेचं आहे, कारण स्वधर्म हा मोक्षाला नेणारा आहे आणि परधर्म हा अधोगतीला नेणार, भयावह.
यातच मरावं.
हा भगवान सांगताय, स्वधर्म निधनम श्रेयः परधर्मो भयावह. आणि म्हणून जे सात्विक असतात ते कधीही भगवत भक्त स्वधर्मा वाचून कुठल्याही प्रकारचं कार्य ते करत नाही. की जे जो यज्ञ सर्वांगी अलंकृत, अर्थात असे जे विरक्त महात्मे आहे, वैराग्यवान, त्यागी म्हटले त्यांना, तीही कर्म फलवांछा त्यागी. आणि पुन्हा काय म्हटलं, स्वधर्मा वाचून विरागी. विरागी म्हणजे वैराग्य संपन्न, ते स्वधर्माशिवाय कोणतंही कार्य करत नाही. आणि अंगोपांग विभूषित ते यज्ञ करतात, यथासांग अशा प्रकारच्या यज्ञाचं कार्य निष्काम भावनेनं भगवत अर्पण बुद्धीनं ते करतात.
परी दृष्टांत देत आहेत. परी आरिसा आपण पे डोळा जैसे घेपे, का तळहातीचे दिशे दीपे रत्न पाहिजे. परी आरसा आपण पे डोळा जैसे घेपे, अर्थात आपला डोळा आपल्याला दिसत नाही, आपलं मुख आपल्याला दिसत नाही. आपला डोळा किंवा आपलं मुख पाहण्याकरता आरशाचं माध्यम घ्यावं लागतं. आरशाचं माध्यम घेतल्याशिवाय आपला डोळाही दिसत नाही आणि आपलं रूपही दिसत नाही. का तळहातीचे दीपे रत्न पाहिजे, किंवा तळहाताचे अंधारामध्ये आपल्या जरी तळहातावर रत्न असलं तरी त्याला दिवाच लागतो. दिव्याशिवाय रत्न जरी आपल्या तळहातावर असलं तरी दिसत हो नाही, लक्षात ठेवा. नाना उदिते दिवा करे, गमावा मार्ग दिठे भरे, तैसा वेद निर्धारे देखोनिया. नाना उदिते दिवा करे, सात्विक लोकाकरता हे दृष्टांत आहे. नाना उदिते दिवा करे, सूर्य उदयाला आल्याशिवाय रस्त्याने चालता येत नाही, रस्ता मार्ग दिसत हो.
नाही.
मार्ग दिसण्याकरता आणि चालण्याकरता सूर्याचा उदय व्हावा लागतो, म्हणजे त्या प्रकाशाने आपल्याला मार्ग दिसतो. <clears throat> तैसा वेद निर्धारे देखोनिया, त्याप्रमाणे वेद निर्धारे, वेदाने केलेला निर्णय, निर्धार म्हणजे निर्णय, तो वेदाचा जो निर्णय आहे त्या निर्णय वेदाने जसा निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाप्रमाणेच ते वेदविधी करत राहतात, वेदाने सांगितल्याप्रमाणे. ती कुंड मंडप वेदी आणि कही संभार समृद्धी, ते मेळविणी जैसे विधी आपण पाकेली.
ती कुंड मंडप वेदी आणि काही संभार समृद्धी. त्या यज्ञामध्ये जो यथासांग यज्ञ केला जातो त्या यज्ञामध्ये कुंड विधिवत करावं लागतं. वेदामध्ये सांगितलेला जो विधी आहे त्या विधीप्रमाणेच किती खोल, किती रुंद, किती लांब, किती चौकोन वगैरे असं हे सगळं वेदाने सांगितलेल्या विधीप्रमाणे तो कुंड करावा लागतो, यज्ञकुंड. मंडप सुद्धा शास्त्रामध्ये वर्णन केल्याप्रमाणेच यज्ञाचा मंडप तयार करावा लागतो. उगं कुणीकडे लांबोला आणि कुणीकडे मोठा असं नाही, जसा वेदात वर्णन केले तसाच तो मंडप तयार करायचा असतो. वेदी, यज्ञाची वेदी जी आहे ती वेदी सुद्धा शास्त्रयुक्त पद्धतीनेच करावी लागते. आणि काही समारंभ समृद्धी. शिवाय मग यज्ञाला लागणारे जे पात्र आहे, यज्ञाला लागणारं हवीरद्रव्य आहे, समिधा वगैरे आहेत, ही सगळी सामुग्री वेदाने वर्णन केल्याप्रमाणेच घ्यावी लागते, ते घेतात वेदात सांगितल्याप्रमाणे. ही सर्व साहित्य जे यज्ञाकरता आहे त्या साहित्याचे जे काही जमवाजमव आहे ती स्वतः वेदाच्या विधीप्रमाणेच करावी लागते. कोणतं साहित्य लागतं, कायच लागतं, ते सर्व त्याप्रमाणे वेदात सांगितल्याप्रमाणे. उगी हातभर इकडं का हातभर तिकडं असं चालत नाही आहे.
नाही.
बिनचूक करावं लागतं ते, तर त्याचं फल मिळतं. जर अशा प्रकारे मनाप्रमाणे केलं तर फल मिळत नाही. सकळ अवयव उचिते लेणे पातले जैसे अंगाते तैसे पदार्थ जेथींच्या तेथे विनियोगुनी. आता सकळ अवयव उचिते, सर्व जे अवयव आहेत त्या अवयवांना शोभा निर्माण करणारे, त्या अवयवाला शोभा देणारे असे जे काही अलंकार आहेत ते अलंकार धारण करावे लागतात.
पण त्या जिथं जिथं अलंकार धारण करायचे आहेत तिथं तिथं ते शोभिवंत दिसले पाहिजे. नाही तर उगीच गळ्यातलं मळ्यात आणि मळ्यातलं तळ्यात असं नाही. उगं त्या गोपिकासारखं त्यांची परिस्थिती तशी होती, त्यांची वृत्ती सगळी भगवंताकडे होती. गळ्यातलं पायात बांधायचं आणि पायातलं गळ्यात घालायचं अशी गोपिकांची अवस्था होती. त्यांना देहाचं भानच राहत नव्हतं. तसं नाही, आपल्या अवयवाला जिथल्या तिथं शोभणारी असे अलंकार ते धारण करतात. काय वाणो बहुते बोले, जैशी सर्वा भरणी भरली, ते यज्ञ विद्यादी रूपा आली यजनमिशे. काय वाणो बहुते बोले. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात, अर्जुना किती वर्णन करावं बाबा. अरे या यज्ञाच्या निमित्ताने सर्व साहित्याने सर्व अलंकाराने नटलेली प्रत्यक्ष यज्ञ विद्याच तिथं प्रगट होते किंवा यज्ञ विद्याच प्रगट झालेली आहे. त्या यज्ञाचे जे पुष्कळ शब्दाने काय वर्णन करू त्या यज्ञाचं, सात्विक यज्ञ आहे तो, ते तिथं कुठल्याही प्रकारे लेश मात्र दोष, लेश मात्र चूक नसते त्याच्यामध्ये. अशा प्रकारचा तो यज्ञ आहे. त्या यज्ञाबद्दल काय शब्दाने वर्णन करू? भगवान म्हणतात, तैसा सांगोपांग निपजवी जो यागो नुठवणे लागो महत्वाचा. अशा प्रकारचा तो यज्ञ जो यथासांग सांगोपांग, त्यात कुठल्याही प्रकारची त्रुटी आढळता कामा नये. जर किंचित त्रुटी निर्माण झाली तर कोट्यावधीचा खर्च व्यर्थ जातो, व्यर्थ जातो. आपलं सत्यनारायणाची पूजा आपण श्रावणात करतो. आता पुष्कळ लोक श्रावणामध्ये सत्यनारायणाची पूजा करतात, पण साहित्य यथासांग देत नाही. काय एवढा तुकडा आणायचा खोबऱ्याचा आणि त्याचे 10-5 करायचे तुकडे, कमी पडलं की देवा घ्या भागून देवाच्या वापर चालले. बरं आणखी आणखी कमी द्या ना, त्याने काय करायचं? पण तुम्हाला यथासांग फलप्राप्ती होत हो नाही लक्षात.
होत नाही.
दररोजचं जेवण जे आपलं भोजन करतो ते भरपूर्ण ताट आपण जेवढं खातो तेवढं ताट भरायचं आणि ते भगवंतापुढे तुळशीपत्र त्यात ठेवून भगवंताला समर्पण केलं तरच भोजन केल्याचं योग्य सात्विक फल प्राप्त होतं. नाही तर मग म्हैसही आंबवून खाते, त्याला काही फारसं महत्त्व, जसे आपणही खातो आंबवून, त्याला महत्त्व नाही, लक्षात ठेवा. ते भगवत अर्पण बुद्धीनंच केलं पाहिजे, भगवंताला अर्पण केलं पाहिजे. प्रत्येक घासाला राम कृष्ण काय असेल ते देवाचं नाव घेऊनच, त्याला काही फार वेळ लागत नाही. राम म्हणायला तोंडात घास घाल का फार वेळ लागतो नाही. असं वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरी, या पद्धतीनं जर आपण जेवण केलं, कुठलंही कर्म केलं, यत करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत यत तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम. जे काही आपण करतो, खातो, पितो, जातो, येतो, या सर्व गोष्टी भगवंताला अर्पण करूनच ग्रहण केल्या पाहिजेत आणि त्याही सात्विक पाहिजे. तामसी अन्न देवाला अर्पण करू नये, अर्पण करू नये. म्हणून म्हटलं या ठिकाणी प्रतिपाळवरी पाटाचा झाडी की जे तुळशीचा, परी फळा फुला छायेचा आश्रय नाही. आपण पहा, तुळशीच्या झाडाचं पालन करतो, तुळशीच्या झाडाला पाणी, तिची जोपासना करतो, सांभाळतो, पण ना फुलाची आशा, ना फळाची आशा, ना सावलीची, अशा इतक्या निष्काम भावनेनं तुळशीची आराधना आपण निष्काम भावनेनं सर्व करतो, कुठल्याही प्रकारच्या फलाची इच्छा करत नाही. त्याप्रमाणे सर्व कर्म भगवद अर्पण बुद्धीनं करावं, कुठल्याही प्रकारच्या फलाची इच्छा करू नये. जर फलाची इच्छा केली तर ते भोगावया लागी यावे देहा एका, पुन्हा जन्म मरणाचं दुःख भोगल्याशिवाय चुकणार नाही. किंबहुना फळासेविन ऐसिया निगुती निर्माण होय तो याग जाण सात्विक गा. मग तो कुठला यज्ञ असेल, नामयज्ञ असेल, ज्ञानयज्ञ असेल, काय कुठलाही यज्ञ असू द्या, भोजनाला सुद्धा काय म्हटलेलं आहे, यज्ञच म्हटलेला आहे. भोजन यज्ञ असेल, दान यज्ञ असेल, जपयज्ञ असेल, तपयज्ञ असेल, हे सगळे यज्ञच आहेत.
हे सर्व प्रकारचे यज्ञ जे आहेत ते किंबहुना फलासे वीण ऐसिया निगुते निर्माण, कुठल्याही प्रकारच्या फलाची इच्छा न करता कर्तव्य बुद्धीनं, कारण आपलं कर्तव्य आहे, या कर्तव्य बुद्धीनं जे अशा प्रकारे कर्म केलं जातं त्याचं नाव आहे यज्ञ. लक्षात ठेवा, त्याला यज्ञ असं म्हणतात. म्हणून म्हटलं या ठिकाणी, आणि तो त्याला सात्विक यज्ञ असं म्हटलं जातं. अभिसंधायतु फलम दंभार्थमपि चैव यत् युज्यते भरतश्रेष्ठ तं यज्ञं विद्धिराजसं. सात्विक कर्म, सात्विक यज्ञ, सर्व सात्विक जे काही करायचं ते करतो, ते सर्व वर्णन झालं. आता राजसी कर्म, राजसी लोक काय करतात, सात्विक लोक कसे काय करतात, कसं करतात, सगळं आहारा विहारा सुद्धा, यज्ञ जपतपा सुद्धा त्याचं वर्णन सांगितलं. आता या ठिकाणी भगवान म्हणतात, हे भरतश्रेष्ठ अर्जुन, पारलौकिक फलाचा उद्देश मनात ठेवून ते कर्म करतात. यज्ञ यागादी जरी राजसी लोकांनी केले तरी परलोकाची प्राप्ती व्हावी या इच्छेनं ते कर्म. ज्या राजसी लोकांचं जे कर्म आहे ते कधीही शुद्ध पवित्र नसतं, दांभिकपणाने केलं जातं. दांभिकपणाने काय म्हटलं त्याने की दंभो धर्म दंभार्थम अपिचैवयत, ते जे करतात कर्म ते दांभिकपणाने करतात. दांभिकपणाने लोकांमध्ये आपला टेंभा मिरवावा, लोकांनी आपण वर्णन केलं पाहिजे, लोकात जग जाहीर झालं पाहिजे, काय पण ते आणि पुन्हा कर्म करतात ते परलोकातल्या फलाच्या इच्छेने, त्याला राजस यज्ञ असं म्हणतात. आता यज्ञ किरविरेशा करीत पैयाची ऐसा परिश्राद्धा लागी जैसा अवंतीला राव.
हे अर्जुना, एक महत्वाचा भाग लक्षात ठेव. आता सात्विक यज्ञाचं स्वरूप तुम्हाला सांगितलं, आता राजस यज्ञाचं स्वरूप काय आहे ते सांगता आहे. तो सात्विक यज्ञासारखा विचार जर केला तर सात्विक यज्ञ हा अत्यंत व्यवस्थितपणाने शास्त्रमार्गाने वेदविधीप्रमाणे पद्धतशीर केल्या जातो सात्विक यज्ञ. पण राजस यज्ञ जो आहे तो मात्र परिश्राद्धा लागी जैसा अवंतीला राव, जसं श्राद्धाकरता राजाला भोजनाचं निमंत्रण द्यावं, राजालाच का द्यावं, एखाद्या गरीबाला द्यावं का नाही? मग ते दांभिकपणा आहे ना हा सगळा. राजालाच का द्यायचं तर हो त्यांच्या घरी राजा आला होता बरं का, लोकांनी मानावं, लोकांनी महत्त्व द्यावं, काय अशा प्रकारे अशा लोकांना बोलावल्या जातं. त्याचं कारण दांभिकत्व आहे.
अंबानी मोदी.
आपली कीर्ती व्हावी, आपल्या लोकांनी खूप मानावं. काय तेव्हा जरी राजा घराशी तरी बहुत उपयोगा जाय. अंबानीची काय बरोबरी करू शकतो, आपलं नाव घ्यायचाही अधिकार नाही. आता पोरीच्या लग्नाला किती 1600 का 1700 कोटी जण खर्च केला त्यानं असं म्हणतात बुवा, ऐकलं मी.
हो हो बरोबर.
1600 कोटी कशाला म्हणतात, साधी गोष्ट काय.
मोदी साहेबांनी बरोबर
जरी राजा काय म्हणलं त्याने की राजा घरास, एक तर राजा घरी आला तर कीर्ती होते, लोक वर्णन करतात, मानतात, आणि श्राद्धही होतो, दोन्ही कामं होतात.
आले.
राजा घरास ये तरी बहुत उपयोगात आहे, राजा घरी आला तर खूप त्याचा उपयोग होतो, त्याच्याशी प्रेमसंबंध निर्माण होऊ शकतो, त्यामुळे तो पुष्कळ कामी उपयोगी पडतो राजा. आणि घरी राजा आल्यामुळे जगामध्ये कीर्ती होते, लोक त्याला श्रेष्ठ समजतात आणि श्राद्धही राहत नाही, श्राद्धादी कर्मही होतं. एवढे फायदे जर राजा घरी आला तर होतो. त्याप्रमाणे तैसा धरोणी आवाका म्हणे स्वर्ग जोडेल अशिका, दीक्षित होईन मान्य लोका घडेल याग.
राजेश लोकात चालले. त्याप्रमाणे अनेक फलाचा विचार मनात धरून, किती फलाचा विचार असतो बघा तुम्ही. अस्माकं सकुटुंबानां द्विपद चतुष्पद सहितानां, काय त्याच्याकरता काय काय मागणं असतं? आयु हो, आरोग्य, ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम, सकल पीडा परिहारार्थम, शांत्यर्थम, तुष्ट्यर्थम, पुष्ट्यर्थम, अखंड लक्ष्मी प्राप्त्यर्थम, प्राप्त लक्ष्मी परिपालनार्थम. पुन्हा त्याच्या डोक्यावर बसायचं आणखी मोक्ष प्राप्त्यर्थम जर असला वैष्णव तर नैवेद्याला गुळाचा खडा आणि संकल्प रेल्वे मालगाडी एवढा. म्हणून म्हटलं या ठिकाणी तैसा धरोनी आवाका म्हणे स्वर्ग जोडील अशिका, दीक्षित होईल मान्य लोका घडेल याग. एक तर अनेक फलाचा विचार मनात धरून काय काय एक सत्यनारायण पूजा करायची, पण मागणी उगं लांब लचक असते, लांब लचक नगर टू बॉम्बे. रजोगुणी माणसाचा विचार सांगता आहे. आणि मग ते यज्ञ यागादी कर्म केल्यावर स्वर्गाची प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे अनंत प्रकारची फलं प्राप्त होतात की नाही मला माहीत नाही, पण एक त्यांची भावना, त्यांची इच्छा असते. आणि लोकांमध्ये ओ फार मोठा यज्ञ करणारा हा माणूस आहे बरं का, अशी कीर्ती ही वाढल्या जाते. असं हे राजसी लोक जे असतात त्या राजसी लोकांचं सांगत आहे. इतका सात्विक आणि राजस यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ऐशी केवळ फळत्यागी महत्व फोफारावया जगी, पार्था निष्पत्ती जे यागी राजस पैते. सात्विक खूप सांगितलं, राजस थोडक्यात सांगितलं. याप्रमाणे भगवान म्हणतात अर्जुना, केवळ फलप्राप्ती करता जगामध्ये आपलं नाव व्हावं याच्याकरता दांभिकपणाने जे कर्म केल्या जातं त्याचं नाव आहे राजस कर्म. राजस यज्ञ यागादिक सर्व. आता हे दोन प्रकार झाले, सात्विक राजस असे दोन प्रकार झाले. आता तिसरा प्रकार सांगताय तामस. तो प्रकार आणि याची सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा श्री
ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. आता विश्वात्मके.